maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
त्यांनी ट्रस्टी कोणी होऊ काय नाही, पण गावचे नागरिक म्हणून आपण यात्रा केली पाहिजे ना. मागच्या वेळेस यात्रा झाली नाही म्हणजे काय झालं, फक्त करमणुकीचे कार्यक्रम झाले नाही, पण आपल्या देवाचा तळी भांडार झाला, आपल्या देवाची पालखी मिरवणूक झाली, आपल्या देवाचा मांडवडाळ्या मिरवणूक झाला. एक नाही काहींनी एक्स्ट्रा काढली. म्हणजे मला कोणावर टीका करायची नाही किंवा कोणाच्या वादात पडायचं नाही, परंतु सांगायचं तात्पर्य असं आहे की जर तुम्हीच म्हणता यात्रा मागच्या वेळेस झाली नाही तर मग हे कार्यक्रम झालेत की हे कार्यक्रम झाले पुढेही होणार आहे आणि हे वर्षानुवर्ष आहेत, आपल्या गावची परंपरा आहे. अनेक गोष्टी या ठिकाणी झाल्यात. आणि किसन शेठनी चूक केली की ट्रस्ट केला, या ठिकाणी मंदिराचा परिसर केला, असं तुमचं म्हणणं आहे, चूक केली, पण माझं म्हणणं आहे बरोबर केलं. या गावाला कधी ट्रस्ट होती का? या मंदिराची कधी ट्रस्ट होती का? आणि त्याच्या माध्यमातून कधी विकास झाला का? होती, रद्द केली, मान्य आहे, बरोबर आहे शेठ, परंतु त्या काळात मला फक्त भैरवनाथ यात्रा उत्सव कमिटी हे नावच माहीत होतं, पण भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आहे त्यांच्या अंतर्गत त्याचा जमा खर्च व्यवस्थितरित्या किसन शेठच्या माध्यमातून चाललाय ना. म्हणजे आजकाल काही मंडळी जे वेगळा पायगंडा पडतात, मला एकच सांगायचंय, दोन्ही बाजूला मिळून एक नम्र विनंती आहे की आपण कुठंतरी एक मध्य काढावा आणि दोन्ही बाजूनी मिळून एक यात्रा चांगल्या प्रकारचे. आपलं गाव खेड तालुक्यामधलं एक नंबरचं गाव आहे. आज चाकण म्हणजे खेड तालुक्यामधलं सगळ्यात मोठं गाव आहे, MIDC असलेलं गाव आहे. या गावची यात्रा कशी व्हायला पाहिजे आपण सर्वांनी तरुण मित्रांनी ठरवलं पाहिजे. यात्रा चांगल्या पद्धतीची जोमाची आपण जर किसन शेठ असतील, इतर कोणती सगळीच गावातली सगळीच मंडळी यांनी येऊन खांद्याला खांदा लावून यात्रा जोरात केली पाहिजे, एवढंच माझं या ठिकाणी म्हणणं आहे. या ठिकाणी मी थांबतो.
देवस्थान ट्रस्ट आणि जमलेले सर्व ग्रामस्थ, आज या ठिकाणी कार्यक्रमाची रूपरेषा आणि पत्रकार परिषद या संदर्भात हा विषय आहे. हा कशासाठी आहे? पत्रकारांनी मला विचारलं की नेमकं काय, ज्या वेळेला पहिली मीटिंग झाली या ठिकाणी मंदिरामध्ये, त्यावेळेला सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते आणि या उपस्थितीमध्ये या ठिकाणी अध्यक्षांनी प्रास्ताविक केलं आणि प्रास्ताविकामध्ये असं म्हटलं की आपण जे काही मागचे विषय ते सगळं थांबवायचं आणि सर्वांनी एकत्र येऊन यात्रा करायची. मग ते हरतुरे असतील, संध्याकाळी पालखीचा कार्यक्रम असेल, बैलगाड्यांच्या शर्यती असतील, आखाडा असेल, ही सगळी प्रास्ताविक अध्यक्षांनी केल्याच्या नंतर या ठिकाणी आमचे सहकारी किरणभाई परदेशी या ठिकाणी अहवाल वाचण्यासाठी उभे राहिले आणि ग्रामस्थांनी त्याला विरोध केला. विरोध काय केला की तुम्ही ही ट्रस्टी आहे तुमची आणि ट्रस्टी आहे तर तुम्ही इथं गावकीचे परवानगी घेण्यासाठी, तुम्ही मान्यता घेण्यासाठी या ठिकाणी हे वाचन करता का? तुम्ही वाचन बंद करा. आणि ग्रामस्थांनी काय सांगितलं, आमची 10 लोक तुमच्या ट्रस्टीमध्ये घ्या. फक्त विषय काय आहे, ट्रस्टी झाली म्हणून दुःख आहे लोकांना, बाकी दुसरं काय नाही. हा विषय फक्त ट्रस्टी झाली म्हणून दुःख आहे, बाकीचं याच्यामध्ये काहीच इश्यू नाही. दुसरी गोष्ट, त्यांचं असं म्हणणं आहे की बंद पडलेली यात्रा आम्ही चालू केली. गेल्या वर्षी 2024 हँडवेल बाहेर निघाला आणि त्याच्यानंतर काही ग्रामस्थांनी पोलीस स्टेशनला आणि धर्मादायकला तक्रार दिली. तक्रार काय दिली की यांना यात्रा करून देऊ नये अशी पोलीस स्टेशनला तक्रार आहे. आणि साहेबांनी आमची मिटिंग घेतली, वाघ साहेबांनी मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये सांगितलं की तुम्हाला तुमचं जमत नाही, त्या ठिकाणी गोंधळ झाला. आणि साहेबांनी सांगितलं की तुम्ही देवाचे कार्यक्रम करू शकता, मी काय आणू शकत नाही. आणि कोण म्हणतं यात्रा झाली नाही? बंद कुणी पाडली यात्रा? बंद ह्या लोकांनी पाडली यात्रा, गावातल्या काही लोकांनी बंद पाडली. त्यांची इथं पाठीमागं नाव आहे, ते सगळे त्यांचा अर्ज आहे, हा अर्ज आहे, पोलीस स्टेशनला अर्ज आहे, धर्मादायकला सुद्धा अर्ज आहे. मग तुम्ही कसे म्हणता यात्रा बंद केली तुम्ही? असं माझं म्हणणं आहे. आणि महत्वाचं, फक्त ट्रस्टी झाली म्हणून तुम्हाला दुःख आहे. आम्ही चांगलंच काम करतो ना, इथं काय भ्रष्टाचार झाला का? काय जर भ्रष्टाचार झाला असेल तर तुम्ही गावापुढे मांडावा. इथं 2 रुपयाची चोरी झाली असेल तर ती गावापुढे मांडावी. जर काम चांगलं नसेल तर तुम्ही 100% याला खुल्ली मारा, माझं असं म्हणणं आहे. आणि चालू वर्षी तो त्या मीटिंगमध्ये गोंधळ झाला आणि मीटिंगमध्ये सांगण्यात आलं की ठीक आहे, आमचे 10 घ्या. तर अध्यक्षांनी सांगितलं की बाबा 24 तारीख आहे, 24 तारखेला समोरची लोक कुणी आली नाही, काही ना अडचणी होत्या त्यामुळे नाही आले, ठीक आहे. कोर्टाने 27 मे तारीख दिलेली आहे, 27 मे. आणि त्याच्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही ही बॉडी बरखास्त करा. अरे आत्ता बाळाला जन्म दिला आणि त्याला लगेच मारायचं, हे कुणी सांगितलं? आत्ता त्या बाळाला जन्म दिला आणि लगेच त्याला मारायचं, ठीक आहे, काय हरकत नाही, तुमची जर इच्छा असेल तर मारून टाकू आपण त्याला. पण तुम्ही जे बेछूट आरोप करताना हे एकदम चुकीचे, साफ चुकीचे. हे आरोप करणं सोडून द्या. आणि मी बी म्हणणार आहे, आम्ही सुद्धा ज्या वेळेला वसंतराव गोरे पाटील अध्यक्ष होते त्यावेळेला मी पिशवीमध्ये हंडेल घेऊन त्याच्या मागं वाढलेला आहे. आणि गेली कित्येक वर्ष मोठेपणा नाही सांगायचा, पण बाकी येऊन नुसते बडबड करणं आणि हे करणं ठीक आहे, कोर्टात चालले, कोर्टात काय असेल ते होईल. म्हणले बुवा आम्ही बैलगाड्याची शर्यती भरवतो. आता मी माझा मोठेपणा सांगत नाही, घाट आमच्या मालकीचा आहे, ठीक आहे. मी त्यांना ताबडतोब परवानगी, सगळ्यांना आमच्या सदस्यांना विचारलं की ते म्हणतात की घाट भरवायचा. सदस्य म्हणले आपली कुठलीही प्रकारची अडचण नाही, त्यांना परवानगी देऊन टाका. आणि त्यांना घाटासाठी मी परवानगी सुद्धा दिली. जय हिंद, जय maharashtra.
कुलदैवत या निमित्त समस्त ग्रामस्थ.
बोलवली जे काय आरोप झाले आहेत ते 2019 पासून या प्रक्रियेमध्ये मी सामील झालो. मारुती मंदिरामध्ये मीटिंग झाली, सर्वांच्या गावकऱ्यांच्या इच्छेप्रमाणे माझं तिथं नाव घोषित केलं अध्यक्ष म्हणून. अध्यक्ष घोषित केल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. पहिल्या प्रथम ह्या भैरोबाच्या मंदिराच्या कडे पाहून किंवा भैरोबाच्या मंदिरात खरं बोलतो मी, सगळं खरं काय बोलणार आहे, खोटं एकही शब्द याच्यात नसणार आहे. खोटं जर असेल तर त्यांनी समोर बसावं, मी कधीही तयार आहे. पहिली गोष्ट, 2019ला ज्यावेळेस हा कार्यक्रम माझ्या ताब्यात दिला त्याच्यानंतर त्यांनी एक कुठला कागदही दिला नाही की एवढी वर्गणी झाली, की एवढे आमच्याकडे शिल्लक आहे, की एवढे पावते आहेत, असं काही सांगितलं नाही, कागदोपत्री मला काही दिलं नाही. त्यानंतर 2019ला आपण छानपैकी नंदकुमार गोरे, कैलासवासी सरपंच, सर्व गावातली मंडळी, गावकरी मंडळींनी आपण हा कार्यक्रम फार मोठ्या थाटामाटात साजरा केला. गाव माझा हे चॅनल होतं, त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून गावामध्ये एवढी मोठी यात्रा झाली आणि आपले काही सहकारी मित्र त्यांनी आपल्या आखाड्याचा पूर्ण ताबा त्यांनी ना त्यावेळेस ठराविक लोकांनी तिथे ताबा घेतला आणि तो आखाडा त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपन्न झाला. छबिना सुद्धा त्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला, सगळं काय झालं. त्यानंतर 2020 आलं आणि कोरोना आला. पण मी सांगतो डिसेंबर, आता हे कागद माझ्या हातात आहे सगळं, मला ते दाखवतो मी तुम्हाला. तर आपण त्यासाठी यांना दानपेटी फिरवली.
दानपेटी फिरवली होती, ती 4 दिवस दानपेटी फिरवली पूर्ण गावामध्ये. पूर्ण गावामध्ये नगर परिषदेच्या हद्दीमध्ये आपले 80 वर्षाचे इथं हरिभाऊ गोरे बसलेले, शरद वाघे, बबन बिरदवडे, सगळ्यांना भांडण लावत होते, दानपेटीमध्ये दान टाकीत होते लोक. अक्षरशः पोट न भरणारा एका भिकाऱ्या बाईने, म्हणजे असं बोलावं नाही तो शब्द, पण मी माफी मागतो, त्या बाईने 2 बायांनी दिवसभर गोळा केलेले सगळे तिचे पैसे या दानपेटीत टाकले होते. माझ्याकडे त्यात साक्ष आहे, फोटो आहे. आणि दुसरी गोष्ट, कैलासवासी सुरेश भाऊ गोरे आमदार आपले, त्यांनी सुद्धा याच्यात माझे का फोटो आहे, सभापतींनी टाकले, धनगर समाजांनी सगळे टाकले. आपण सगळ्या वस्तीमध्ये गावामध्ये फिरलो, सगळ्यांचं योगदान आलेले आहेत. माझ्याकडं त्या दानपेटीचे 2000 फोटो आहेत, कुणी कुणी टाकले मला काय त्याचं हे करायचं नाहीये, म्हणजे सांगायचं नाही की कुणी टाकले. आणि ती दानपेटी फिरत असताना पहिल्या दिवशी असा प्रश्न पडला की दानपेटी लावायची कुठं. आता ही दानपेटी लावायची तर मी माझ्या घरी लावू शकत नाही, मंदिरात लावू शकत नाही. मी त्याच्यासाठी माझी नवी गाडी आणली होती, त्या नव्या गाडीमध्ये ती दानपेटी ठेवल्यानंतर सेपरेट त्याच्यासाठी मी CCTV camera godown केलं, ते माझ्याकडे फुटेज आहे अजून सुद्धा. मग त्या दानपेटीमध्ये उद्या कुणी काही व्हायला नको, माझ्यावर आरोप व्हायला नको. ती 4 दिवस फिरली. 4 दिवस फिरत असताना इथं आलो आपण सगळ्यांच्या समाजाच्या पुढं, गावकऱ्यांच्या पुढं, इथं मोठ्या संख्येने पूर्ण मंडप भरलेला होता, पूर्ण मंडप भरलेला होता. तर त्या दानपेटीमध्ये 4 लाख काहीतरी अशी रक्कम जमा झाली. मग त्याच्यानंतर कोरोना आला. कोरोना आला तर आपल्याला यात्रेला परमिशन भेटली नाही. तर मी धनू गोरे, आपले धनू हारवाले, त्याला म्हणलं तू काही कर, कसा जा पुण्याला आणि आपल्याला फक्त आहे ना दोन्ही मंदिरासाठी किंवा अजून ठराविक मंदिरासाठी फुलं घेऊन येऊन हारा बनवायची आपल्याला. त्यावेळेस बाप मुलाकडे बघत नव्हता, मुलगा आईकडे बघत नव्हता. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही ज्या ह्या मंदिरात तळी भंडार किंवा या दानपेटीसाठी फिरणारे सगळ्या माणसांनी, 10-20 माणसांनी आम्ही अक्षरशः देवाचा अभिषेक केला, आरतुरे घातले. पण आम्ही त्यावेळेस म्हणलो नाही की आम्हाला काय विजा होईल किंवा आमची काय अडचण होईल. आम्ही त्या कुठल्याही गोष्टीची देवाच्या कृपेने आपल्या बरोबर काम करणारा कुणालाही संकट आलं नाही वाईट, आणि सगळे यांना सुखात येत अजूनपर्यंत. तो झाल्यानंतर आपण 27/12/2021 मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करायची म्हणून आपण त्याच्यासाठी आपण तो प्रयत्न केला. आणि ती मूर्ती आणण्यासाठी
आवाज गेलाय. चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
पंढरपूरवरून आमचे बंधू भरत गोरे, विनोद गोरे, बाळासाहेब पठारे हे येत असताना मूर्तीच्या 25-12 डिसेंबर रोजी पलीकडे चौकामध्ये भयानक मोठा ऍक्सिडेंट झाला. सांगण्याचं कारण म्हणजे फार महत्वाचं आहे. मोठा ऍक्सिडेंट झाला. मला पहाटे 5 वाजता फोन आला, असं असं झालं. म्हणलं काही होणार नाही, घाबरू नका. मी त्या ठिकाणी 10 मिनिटात अर्जुन धाडगे उपाध्यक्ष त्यांना घेतलं आणि रमेश गोरे यांना फोन केला, सगळ्यांना म्हणलं चला असं. त्यांना तिथून दवाखान्यात घेतलं, सगळं काय सुखरूप झालं. दुसऱ्या दिवशी आपण मग मिरवणुकीसाठी आपण आहे ना माणिक चौकापासून तर पूर्ण गावाला येडा मारून मिरवणूक काढली. मोठ्या भरघोस लोकांनी इथं प्रतिसाद दिला आणि सर्वांनी आपल्या मंडळांनी सगळ्यांचं कमिटीचं स्वागत केलं. आपल्या खेड तालुक्याचे आमदार दिलीपराव मोहिते, आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघ मंगाचे माजी खासदार शिवाजी आढळराव मंडळी हजर आले. मोठा थाटामेटात गावकऱ्यां मिळून कार्यक्रम झाला, गावकऱ्या मिळून झाला, सगळा गावाचा झाला. त्याच्यानंतर आपल्याला मग 2022ची यात्रा आली. 2022च्या यात्रेमध्ये बैलगाड्याच्या शर्यती उठल्या. बैलगाड्याच्या शर्यती उठल्यानंतर सगळे म्हणले आपल्याला बैलगाडा करायचा. तर त्यावेळेस आता बाप्पू कांडे जरा कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत, त्यांनी स्वतःहून सांगितलं की आपल्याला बैलगाडे नको आहे. तर मी म्हणलं बाप्पू तसं नाही, गाड्याशिवाय मजा नाही. माझ्या कुठं घरी बैल नाही, गाडा नाही, काही नाही, माझ्या पाहुण्याकडं कुठं काही नाहीये. तर म्हणले लोकवर्गणी गोळा होणार नाही. बाप्पू नाही झाली तर आपण बघू काही करू म्हणलं, आपण काय दानशूर लोक भरपूर आहे. पण यात्रा ही 1 रुपये, 100 रुपये, 1000 रुपये, 10 रुपये याच्यातून यात्रा होणं ती खरी यात्रा असती. आणि यात्रेची सुरुवात ही हरिनाम सप्त्याने व्हावं लागते. आणि या मंदिरामध्ये त्यापासून टाळ वाजायला लागले 2019 पासून. ते मगाशी उपाध्यक्षांना सांगता आलं नाहीये, पण टाळ वाजायला लागले आणि मग ती यात्रा त्यावेळेसही चांगली पार पडली. बैलगाड्याचा घाट 2 दिवस छान मध्ये अगदी झाला. दुसऱ्या दिवशी आपल्याला ध्रुव शेठच्या तिथं ना आखाड्याचा कार्यक्रम फार मोठा आला. बाला रफिक आले, 1,51,000ची कुस्ती लावली आपण, त्याच्याही सुद्धा माझ्याकडे सगळे फोटो आहेत. त्याच्यानंतर आपली 2023ची पुन्हा यात्रा आली. 2023ची यात्रा पुन्हा आल्यानंतर काही मंडळी म्हणले की आम्हाला घाट ताब्यामध्ये पाहिजे. तर त्यासाठी आपण रोख वर्गणी गोळा केली. त्यांच्याकडे आपण 20 दिवसाची मुदत दिली की तुम्ही बक्षिसं गोळा करा. त्यांनी बक्षिसं गोळा करताना माझ्याकडे तोही हंडेल हातात आहे. तर त्यांना आम्ही 20 दिवसाची मुदत दिल्यानंतर त्यांना एकही रुपयाचं कुठं येणं बक्षीस मिळालं नाही. तर त्या टायमामध्ये मग काय केलं की त्यांनी 5 जणांनी 5-5 दोघांची नावं टाकली. तर त्या काळामध्ये 25,000 रुपये आपल्याला भुजबळ येथून एकाची वर्गणी भेटली, एकाची 11,000 रुपये वर्गणी भेटली. ते म्हणले तुम्ही 5-5 हजार रुपयावाल्यांची हँडेलमध्ये नावं टाकता, आम्ही 11-11 हजार रुपये दिले, आमच्या हँडेलमध्ये नावं काय टाकत नाही. म्हणून त्याच्यासाठी म्हणलं पुढल्या वेळेस विचार करू.
त्यावेळेस मग ते टोकनचा बराच गोंधळ झाला, व्हिडिओ व्हायरल झाला, कोणाला टोकन मिळले नाही, कोणाचे पैसे मिळले नाही, तो इनाम वाटला गेला नाही. दुसऱ्या दिवशी घाट बंद झाला. तर मी 2-3 दिवस इथं जागल्यामुळं हे झाल्यामुळं तो घाट बंद झाला असा मला निरोप आला. निरोप आला तर मग कळलं की चला पाऊस झाला, ठीक आहे, काय हरकत नाही. मी म्हणलं आपण दुसऱ्या दिवशी पळू, पण घाट बंद करू नका, आपण सगळे हे करू. तरी नाही ऐकलं त्यांनी, घाट घोषित केला, सगळ्या बैलगाडीवाल्यांना सगळं कळलं. त्याच्यानंतर 2024 ची यात्रा आली. 2024च्या यात्रेमध्ये यात्रेच्या वेळेस जवळजवळ 12 मोटारसायकली जवळजवळ 1 महिना 15 दिवस आधी इथं आल्या होत्या, आपल्या सगळ्या पोचल्या गेल्या होत्या. काही मंडळींनी दिलेल्या गाड्या, आता इथे सगळ्यांची नावं घेणं शक्य नाहीये. तर वापकरांनी आपल्याला 1,51,000, म्हणजे त्यांचं आता नाव घ्यायला 1,21,000 राजेंद्र दत्तात्रय गोरे, महेंद्र गोरे, ॲडव्होकेट प्रकाश गोरे आणि सुरेश बनकर, अनिल शेवकरी, ज्योतिराम नारायण गोरे, कैलास गेन भाऊ गोरे, प्रकाश लक्ष्मण गोरे, दत्तात्रय जाधव अशी बक्षिसं आली. आणि भाऊ शेवकरी यांचे मोटरसायकल, बऱ्याच जणांचे थोरवे बिरवे सगळ्यांचे मोटरसायकल, जवळजवळ 24 चांदीची मेडल होती, 12 टू व्हीलर होत्या, 3 फ्रीज होते, LED cooker, काय बरंचसं काय बक्षीस होतं. 5,73,000 रुपयाचं रोख बक्षीस होतं. हे सगळं नियोजन झालं. 5 दिवस भैरवनाथाची कथा होती, ती कथा झाली. त्या कथेमध्ये आपल्या गावातील डॉक्टर, वकील हे सगळे हे कथा त्या भैरवनाथाचं लग्न त्या दिवशी इथं नाचत होते, ते सुद्धा माझ्याकडे व्हिडिओ आहे. ते 5 दिवसाची कथा झाली, हारतुरे झाले, छबिने झाले, कुठचा एकही कार्यक्रम झाला नाही. आपण गावामध्ये एक एक रुपया गोळा करून, एक एक रुपया गोळा करून आपण हिंदवी पाटील तिचा कार्यक्रम ठेवला होता, तिला 20,000 रुपये दिले. ते 20,000 रुपये किसन गोरेचे नाही गेले, जनतेचे गेलेले, लोकवर्गणीतून गेलेले पैसे आहेत, कारण तिला आपण ॲडव्हान्स दिला होता. बऱ्याच काही लोकांना ॲडव्हान्स दिला होता. आखाडा बंद झाला, बैलगाडा बंद झाला. ज्यांनी बक्षिसं दिली आणि ज्यांनी पावत्या पाडल्या त्यांचा अध्यक्ष या नात्याने मला त्यांनी प्रश्न विचारले की यात्रा का झाली नाही. तर त्या यात्रेचं कारण असं आहे, आपण पोलीस स्टेशन का सगळी परमिशन मागितली होती, आपली तयारी पूर्ण झाली होती, मांडववाले ढोलवाले सगळे फार सगळे तयारी झाली होती. तर मला कोणावरती टीका करायची नाही, ते गावाल्याचे आपले, कोणी तक्रार करणारे गावाले, ते गावाच्या बाहेरचे नाहीये, त्यांनी बी मंदिरामध्ये येऊन पावत्या फाडलेल्या आहेत. तर त्या लोकांनी तक्रार दिल्यानंतर साहेबांकडे आम्ही 4 वेळा गेलो. साहेब म्हणलं आम्हाला परमिशन द्या, ते म्हणले नाही, तुमच्या गावामध्ये भांडणं होण्याची शक्यता आहे, आम्ही परमिशन देऊ शकत नाही. मग त्यानंतर आम्हाला त्यांनी फक्त छबिना, अभिषेक आणि 5 दिवसाची कथा एवढ्यासाठी परमिशन दिलं. परमिशन तुम्ही देणार आहे की नाही देणार? चॅरिटी कमिशनर म्हणून आम्हाला नंबर दिलेला आहे, सर्टिफिकेट भेटलेलं आहे, त्या पद्धतीने ते कार्यक्रम करायची अथॉरिटी आम्हाला आहे. हे सगळं होत असताना या मंदिराची रूपरेषा ज्या वेळेस 2019ला मगाशी बाहेर बरेच कार्यकर्त्यांनी सांगितलं की इथं काय पडलं होतं, काय झालं, हे सगळं काय किसन गोरेच्या पैशातून झालेलं नाही, लोकवर्गणीतून झालेलं नाही. दुसरी गोष्ट बऱ्याच कार्यकर्त्यांना सांगता आलं नाही, इथं 22 किलोची मखर बनलेली आहे. ती 22 किलोची मखर आपल्याकडे एक दानशूर फुलं विकणारा धनंजय गोरे, तो म्हणला मला एक चांदीचा हार बनवायचा. म्हणलं तू एक काम कर ना, चांदीचा हार बनवण्यापेक्षा म्हणलं 1 किलो चांदी दे, आपण मखर बनवू. तो म्हणला मखर होणार नाही एवढ्याचं, तुला काय करायचं तू हा म्हण फक्त. तर त्याच्या गावकरी मंडळींच्या हस्ते, उद्योगपतींच्या हस्ते त्याचा इथं मोठा सन्मान केला आपण. माझ्याकडे तोही फोटो आहे बरं का, तोही फोटो आहे, त्याचा सन्मान केला, त्याचं कौतुक झालं गावातून. मग त्याच्यानंतर आता मी काही दिली, भरत शेटनी काही दिली, आपले रमेश कानगे असतील, बरेच काय हलगे बिलगे सोरटे बिरटे यांनी बऱ्याच लोकांनी धाडगे वगैरे सगळ्या लोकांनी दिली. ती 22 किलो चांदी झाली. 2023ला 5 किलोचा मुखडा झाला. हे सगळं होत असताना असे काय आरोप आहे की तुम्ही जे आरोप करायला पाहिजे होते ते आरोप सोडून तुम्ही देवाच्या उत्सवामध्ये हा तुम्ही घाट घातला, हे मला तरी माझ्या बुद्धीला पटत नाहीये. तुम्ही या मंदिरात येऊन बसा, सांगा आम्ही तुम्ही असे नाही असं करतो, मी त्या गोष्टीला तयार आहे. मी 10 मार्चला त्यांना शब्द दिला होता की आपल्याला त्यांना 10 लोक घ्यायचा असा त्यांचा प्रस्ताव आलेला आहे. तर काय केलं बाबा, याच्यासाठी काय असतं, सचिवाचं काम प्रोसिडिंग लिहायचं काम असतं, प्रोसिड लिहायचं, घटना लिहायची, हे लिहिलं गेलं नाही. आणि अनिल शेटनी सांगितलं की 13च्या वर आपल्याला 4 घेता येत नाही. आता काय हे मी जास्त वाचलेलं नाही आणि माझा काय याच्यात तेवढा अभ्यास झाला नव्हता, म्हणून त्याच्यामुळे काय मला माहीत नाही. हे घडत असताना तुम्ही फक्त की हा विषय चुकीचा आहे. आम्ही तुम्हाला प्रस्ताव मांडला होता की तुम्ही उत्सव कमिटी सेपरेट करा, तुम्ही बैलगाड करा, तुम्ही काय आखाडा करा, तमाशा करा, हाततुरे करा, आम्ही मंदिरातले कार्यक्रम करतो. याच्यासाठी काही मंडळी हो म्हणले, नंतर नाही म्हणले. तर आता याच्यासाठी गावकरी मंडळींनी ठरवावं की आम्ही काय केलं पाहिजे. आता मगाशी अनिल शेटनी सांगितलं, एक शब्दात भरत शेटनी बी सांगितलं, सारखा सारखा तो विषय नको, आता लहान मुलाला जन्म दिला तो विषय नको. तर तुम्ही गावकरी मंडळींनी सांगितलं पाहिजे की आम्ही काय केलं पाहिजे. तुम्ही जर म्हणत असाल की तुम्ही आता घरी बसा तरी काय हरकत नाही, मी घरी बसायला तयार आहे, पण हे असं होता कामा नये. माझी एवढीच इच्छा आहे, मला आवड आहे म्हणून मी वेळ देतोय, मला याच्याशी काही घेणं देणं नाही. असं दुसरी गोष्ट.